कधी गांधीजींबद्दल केलेलं आक्षेपार्ह वक्तव्य असेल तर कधी देश आणि धर्मासाठी खून करणं वाईट नाही असं उघडपणे केलेलं विधान, अशा पद्धतीची विविध आक्षेपार्ह विधानं करून कायम चर्चेच्या केंद्रस्थानी राहत असलेले कालीचरण महाराज आता पुन्हा एकदा चर्चेत आलेत. ते म्हणजे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे यांच्यावर केलेल्या टीकेमुळे. कालीचरण महाराज यांनी नुकतीच मनोज जरांगे यांच्यावर टीका करताना त्यांना हिंदुत्व तोडणारा राक्षस म्हणून संबोधलंय. नेमकं हे प्रकरण काय आहे आणि कालीचरण महाराज नेमके कोण आहेत आणि या सर्व प्रकरणानंतर ज्या राजकीय घडामोडी महाराष्ट्रात घडतायत या सर्वच गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेणार आहोत. नमस्कार, मी Sameer More, times of democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदे गटाचे उमेदवार संजय शिरसाट यांच्यासाठी प्रचार सभा सुरू होती. या प्रचार सभेत कालीचरण महाराज देखील उपस्थित होते. कार्यक्रम सुरू असतानाच मंचावर कालीचरण महाराजांचं भाषण सुरू झालं. भाषणादरम्यान त्यांनी अनेक मुद्द्यावर उपस्थितांना संबोधित केलं. त्यात जो हिंदू हित की बात करेगा त्यालाच मतदान करा, जागोजागी पाकिस्तान बनलाय, जेवढे मुसलमान एरिया आहे तिथे पाकिस्तान बनत चाललाय, जादूटोना करून 40,000 मुली पळवतात, 100% अहिंसा संभव नाही, हिंसा करावीच लागते, त्यामुळे हिंदूंचं हित पाहणाऱ्यांनाच मतदान करा असं थेट आवाहन कालीचरण महाराजांनी यावेळी केलं. त्यानंतर त्यांचा मोर्चा वळाला तो मराठा आंदोलनाकडे. ते म्हणाले की राजा कसा असला पाहिजे हे लोक निवडून देतात, पण हिंदू लोक मतदानाला जात नाहीत, मग राजा कोण येणार, तो म्हणजे मुस्लिमांचे तळवे चाटणारा. आणि त्यांनी मराठा आंदोलनाचा संदर्भ दिला आणि बोलले, आता एक आंदोलन सुरू झालं होतं, माहितीये ना, हिंदू हिंदूंमध्ये फूट पाडण्याचं, कशी हवा होती त्या आंदोलनाची, लाखो लोक मुंबईत आले होते, त्यांच्या नेत्याने थडग्यावर चादर चढवली, यामध्ये जातीपातीच्या आरक्षणाचा काही गोष्टी नाहीयेत, यांचा नेता हिंदुत्व तोडण्यासाठी निघालेला राक्षस आहे, राक्षस. अशा प्रकारची जहरी टीका मनोज जरांगे यांच्यावर कालीचरण महाराजांनी केल्यामुळे ते आता पुन्हा एकदा चर्चेत आलेत आणि वादाच्या केंद्रस्थानी आहेत. आता एवढा प्रखर शब्दात जरांगेंवर कोणी टीका करत असेल आणि मनोज जरांगे यांनी त्याला प्रत्युत्तर दिलं नाही हे शक्यच नाही. जरांगेंनीही उत्तर देताना म्हटलं की आम्ही आरक्षण मागतो याचा अर्थ आम्ही जातीवाद करत नाहीयेत, आम्ही हिंदूच आहोत, पण गरिबांच्या मुलांना आरक्षण दिलं जात नाही. ही वाकडी टिकली लावलेले स्वतःला धर्माचे रक्षक मानतात, पण धर्माची खरी रक्षक ही जनता आहे. हे टिकली लावणारे संत फक्त सुपाऱ्या, नारळ आणि पैसे घेऊ शकतात. खरा हिंदू धर्म वारकरी गरीब जनता चालवत आहे. हरळ खाऊन जगणारे लोक धर्माचे ठेकेदार नाहीत, अशा शब्दात मनोज जरांगेंनी कालीचरण महाराजांना जोरदार प्रत्युत्तर दिले. खरं तर थोडं मागे गेलो आणि लोकसभा निवडणुकांवेळी निर्माण झालेलं चित्र पाहिलं तर मराठा आरक्षणाचा मोठा फटका हा मराठवाड्यात महायुतीला बसला होता. त्यातच आता संजय शिरसाट यांच्यासाठी घेण्यात आलेल्या प्रचार सभेत कालीचरण महाराजांनी पुन्हा जरांगे पाटील यांच्यावर टीका केल्यामुळे नव्या वादाला तोंड फुटले. विशेष म्हणजे संजय शिरसाट यांनी आपल्या मतदारसंघात जी कालीचरण महाराजांची सभा झाली त्या सभेशी माझा कोणताही संबंध नसल्याचं स्पष्ट केलं.
आणि मी त्यांना भेटलेलो नाही, पण त्या ठिकाणी माझा फक्त बॅनर लागलेला होता आणि नाव जोडलं गेल्यामुळे गैरसमज निर्माण होत आहेत असं स्पष्ट केले. त्याशिवाय जरांगेंसोबत आपले जिव्हाळ्याचे संबंध असल्याचं देखील संजय शिरसाट यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं. यावरून एक गोष्ट लक्षात येते ती म्हणजे लोकसभा निवडणुकीवेळी जो फटका मराठा आरक्षणामुळे महायुतीला बसला होता, एकंदर असं चित्र निर्माण झालंय की संजय शिरसाटांची त्यांच्या या विधानामुळे डोकेदुखी वाढलेली आहे. पण या सर्व प्रकरणानंतर संजय शिरसाट यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतली आणि त्यांच्याशी चर्चा देखील केली आहे. शिवतांडव स्तोत्राचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्यानंतरच कालीचरण महाराज प्रकाश झोतात आले. त्यांचं मूळ नाव अभिजित सराग असं आहे. ते मूळचे विदर्भातील अकोल्याचे आहेत. काही मुलाखतींमध्ये कालीचरण महाराजांनी स्पष्ट केलं होतं की त्यांना शाळेत जायला आवडत नव्हतं, त्यांचं शिक्षणात मन रमत नव्हतं, बळजबरीने त्यांना शाळेत जर पाठवलं तर ते आजारी पडायचे, सगळ्यांचा लाडका असल्यामुळे सगळे त्यांचं ऐकायचे आणि त्यानंतर त्यांना धर्माविषयी आवड निर्माण झाली आणि ते अध्यात्माकडे वळाले. साधारण 8वी पर्यंत त्यांचं शिक्षण झाले अशी माहिती माध्यमांमधून मिळालेली आहे. विशेष म्हणजे 2007 साली कालीचरण महाराजांनी अकोल्यातील महानगरपालिकेची निवडणूक देखील लढवली, पण त्यात त्यांचा पराभव झाला होता. कोरोना काळात त्यांनी जागतिक आरोग्य संस्था म्हणजेच WHO ही बनावट संस्था असल्याचं आणि या संस्थेतील कर्मचारी, डॉक्टर, वैज्ञानिक सगळेच आमच्या दृष्टिकोनातून बनावट असल्याचं म्हटलं होतं आणि विविध वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी केलेली वक्तव्य ही नेहमीच वादाच्या केंद्रस्थानी सापडलेली आहेत. आता या नव्या वादामुळे चर्चेत आलेले कालीचरण महाराज यांच्या मनोज जरांगे यांच्याबद्दल आणि एकंदर मराठा समाजाबद्दल केलेल्या वक्तव्यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.